तर स्वागत आहे मित्रांनो, आपण आज पाहणार आहे नवीन नवीन वनस्पतीचे नावे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, हे आहे तराट्याचे झाड. तराट्याची फुलं पाहू शकता तुम्ही. या वनस्पतीला तराटे असे म्हणतात. तुमच्या भागात या वनस्पतीला काय नावाने म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. पाहू शकता याचे फुलं पिवळे रंगाचे असतात. हे दसऱ्याच्या रोजी कामं येतात. याचे आपण दसरे करत असतो त्यास कामं येत असतात. पाहू शकता या वनस्पतीला बेसरम म्हणतात. हे सरासरी तलावाच्या कडेलाच असतात, पाण्याच्या कडेला असतात. याला बेसरम असे म्हणतात. फूल पाहू शकता. हे पहा मित्रांनो, हे गवताचे फुलं किती छान गुच्छासारखे आलेले आहे. हे निळे फुलं ज्या ठिकाणी जास्त पाणी असते किंवा साचते त्या ठिकाणी हे जास्त बघायला मिळतात. पाहू शकता हे निळे रंगाचे किती छान फुलं आहे. या वनस्पतीचे नाव काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे. या ठिकाणी भरपूर फुलं आहे, पाहू शकता. ही फार जास्त उंच नसते, ही गुडघ्यापर्यंतच वाढते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा पण चांगला वाटत असेल तर कृपया लाईक करा. चला पुढे. या वनस्पतीचे नाव आघाडा असे आहे. याला छोटे छोटे असे काटे येतात. पाहू शकता हे काटे सध्या लहान लहान आहे. हे पाहू शकता, हे असे काटे असतात. या वनस्पतीचा उपयोग विंचू चावल्यावर याच्या मुळा धुवून चावायला लागतात, त्यामुळे विंचूचे विष कमी होते असे ऐकलेले आहे मी. या वनस्पतीचे नाव आहे रायमुनी. रामुनी असे हिला म्हणतात. हिला पिवळ्या रंगाचे फुलं येतात. पिवळ्याने सॉरी पिवळ्याने लाल रंगाचे, केसरी रंगाचे असे फुलं असतात. या वनस्पतीचे नाव आहे टणटणी. हिला पिवळ्या रंगाचे फुलं येत असतात व ढवळ्या रंगाचे, पिवळ्या आणि ढवळ्या रंगाचे असतात. पाहू शकता हे असे त्याचे पानं असतात.
पाहू शकता, ह्या वनस्पतीचा उपयोग जखम झाल्यास त्वरित लावल्याने जखम ही लगेच मिळते, नीट होण्यास जास्त टाईम लागत नाही. दुखामध्ये पाणीसुद्धा होत नाही या वनस्पतीने. ही वनस्पती कुठे पण मिळते. बघू शकता, याला नीट पाहून घ्या. ही वनस्पती आहे गोखरू. गोखरू असे म्हणतात ह्या वनस्पतीला. या वनस्पतीचे नाव आहे सराटे. याला काटे येत असतात, पण या वनस्पतीला काही भागात याची भाजी केली जाते. पाहू शकतात, हे आता काटे कोवळे आहे, काटे येतील याला आता. काही भागात याची कोवळे पाने तोडून याची छानपैकी भाजी केली जाते. ती भाजी शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व त्यापर्यंत लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.